अजिंठा नेहरू मेमोरियल शाळेसमोरील नाली तुंबली, विद्यार्थ्यांचे शालेय जीवन संकटात. अजिंठा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नेहरू मेमोरियल उर्दू शाळेसमोर असलेल्या मुख्य रस्त्यावर नालीचे पाणी खुलेआम वाहत असून त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना रोजच्याच त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या समस्येकडे प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे, असा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. नालीवरील अतिक्रमण आणि नाल्यांची तुंबलेली स्थिती यामुळे सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे. विशेष म्हणजे रस्त्याच्या बाजूला बांधले गेलेले काही घर नालीवर अतिक्रमण करून उभारले गेले आहेत. त्यामुळे नाल्यांची सफाई होऊ शकत नाही आणि परिणामी पाणी वाहण्याचा मार्ग बंद झालेला आहे. या समस्येमुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना रोज साचलेल्या सांडपाण्यातून वाट काढावी लागते. त्यातच पावसाळ्याचे दिवस असल्याने ही परिस्थिती अधिक बिकट बनली आहे. अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. ग्रामपंचायत सदस्यांशी चर्चा झाल्यानंतर देखील प्रश्न जशास तसा आहे. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की प्रशासनाने वेळेवर उपाययोजना न केल्यास या परिसरात आरोग्य संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. मुलांच्या शैक्षणिक हक्काशी हे सरळ सरळ खेळ असल्याचे नागरिक सांगत आहेत. सदर प्रकरणावर तात्काळ दखल नाही घेतल्यास नागरिकांना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल. मागण्या पुढीलप्रमाणे: त्वरित नाल्यांची साफसफाई करावी, नालेवरील अतिक्रमण हटवावे, कायमस्वरूपी सांडपाणी व्यवस्थापन योजनेची अंमलबजावणी करावी. या गंभीर प्रश्नावर प्रशासनाने त्वरित लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा नागरिकांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता आहे. अजंठा सर्कल प्रतिनिधी नूर मोहम्मद, KAYDA LIVE news.